नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
देशातला सर्वात मोठा दरोडा,तब्बल ५२ किलो सोन्याची चोरी. कर्नाटकमधल्या विजयपुरा जिल्ह्यात कॅनरा बँकेत देशातला सगळ्यात मोठा दरोडा पडलाय. बँकेतून ५२ किलो सोन्याची चोरी करण्यात आली आहे, अशी धक्कादायक माहिती समोर येते आहे. चोरी केल्यानंतर चोरांनी लॉकरमध्ये सोन्याच्या जागी काळी बाहुली ठेवली असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. कर्नाटकातल्या विजयपुरा जिल्ह्यात असलेल्या कॅनरा बँकेत देशातल्या सगळ्यात मोठा दरोडा पडलाय. ६ ते ८ दरोडेखोरांनी हा दरोडा टाकल्याचा पोलिसांना संशय आहे. चोर बनावट चावी बनवून बँकेत शिरले होते. चोरांनी सीसीटीव्ही कॅमेरे बंद केले, तसेच ते व्हिडिओ रेकॉर्डर देखील सोबत घेऊन गेले. यानंतर बँकेच्या लॉकरमधून त्यांनी चोरांनी ५२ किलो सोनं चोरलं. इतकंच नाही तर ही चोरी झाल्यावर चोरांनी लॉकरमध्ये सोन्याच्या जागी काळी बाहुली ठेवली आहे. चोरीला गेलेल्या या ५२ किलो सोन्याची किंमत ५१ कोटींहून अधिक आहे. त्यामुळे देशाच्या इतिहासातल्या मोठ्या दरोड्यांपैकी हा एक दरोडा मानावा लागेल.